ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार, मी पूनम गणेश निकम.
नमस्कार, मी रुपाली प्रकाश घाडगे.
आम्ही दोघींनी रंगपंचमीनिमित्त रणरागिणी ग्रुप बिलासपुर गोळीबार आणि फिरोजभाई पठाण मित्र समूहातर्फे रंगपंचमीचं नियोजन केलेलं आहे. आम्ही रंगपंचमीचा कार्यक्रम गोळीबार मैदान येथे आयोजित केलेला आहे. तर त्या कार्यक्रमासाठी गोळीबार आणि विलासपूरमधील सर्व महिलांनी उपस्थित राहावे अशी मी विनंती करेन. आणि या कार्यक्रमासाठी काही रंग वगैरे काही घेऊन यायची गरज नाही आहे. आम्ही सगळं नियोजन केलेलं आहे. तुम्ही फक्त या, मनसोक्त आनंद लुटा. नमस्कार.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही महिलांना काहीतरी वेगळं, महिलांना रोज तेच तेच घर घरकाम, त्यातून वेळ काढता येत नाही, म्हणून थोडंसं एन्जॉय करण्यासाठी रंगपंचमीचा कार्यक्रम मी आणि पूनमनी घेतलेला आहे. तर आपले लाडके फिरोजभाई पठाण आणि रणरागिणी ग्रुप यातर्फे सर्वांनी कार्यक्रमाला यावे. आणि येताना कलर वगैरे काय कोणी आणायची गरज नाही आहे, इथं सगळी सोय केलेली आहे. तुम्ही फक्त या, एन्जॉय करा. एक वेगळ्या प्रकारे आपण रंगपंचमीचा सण साजरा करूयात. चला तर मग येताय ना खेळायला, मस्त धमाल करायला, एन्जॉय करायला, रंगांची उधळण करायला. संध्याकाळी 4 ते 6 गोळीबार मैदान येथे सर्व महिलांनी उपस्थित राहावे ही विनंती.
चला तर मग उद्या येते ना 4 ते 6 या वेळेत सर्वांनी या. आम्ही दोघी येतोय, तुम्ही सर्वांनी या आणि मनसोक्त आनंद लुटूयात. धन्यवाद.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.